आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, राम मंदिर कोणत्या राज्यात स्थित आहे? A Uttar Pradesh, B Uttarakhand, C Karnataka, D Kerala. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए उत्तर प्रदेश. मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, कोणता जीव कधीच पाणी पित नाही? ए मगरमच्छ, बी कांगारू रेट, सी जिराफ, डी सरडा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कंगारू रेट. पुढचा प्रश्न आहे, पिवळा सफरचंद कोणत्या देशात आढळतो? A Norway, B America, C New Zealand, D चीन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी न्यूझीलंड. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात सुगंधी फूल कोणता आहे? ए गुलाब, बी झेंडू, सी केवडा, डी गुलाब. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी केवडा. पुढचा प्रश्न आहे, पेरूची पाने खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए मधुमेह, बी हृदयरोग, सी किडनी स्टोन, डी जुलाब. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मधुमेह. पुढचा प्रश्न आहे, मोफत शिलाई मशीन योजना सर्वप्रथम कोणत्या राज्यात सुरू झाली होती? A Madhya Pradesh, B Assam, C Karnataka, D Maharashtra. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मध्य प्रदेश राज्यात. मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, कच्च्या पपईचे सेवन केल्यास कोणता आजार बरा होतो? ए सांधेदुखी, बी कॅन्सर, सी मुतखडा, डी कर्करोग. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सांधेदुखी. पुढचा प्रश्न बघा, सूर्यफुलाच्या बिया खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए मुतखडा, बी कर्करोग, सी कावीळ, डी कॅन्सर. या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कर्करोग. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या फळाची बी सापाचे विष पूर्ण उतरवते? ए जांभूळ, बी पपई, सी ककोडा, डी कडुलिंब.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ककोडा. पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त चहा उत्पादन कोणत्या राज्यात होते? A Kerala, B Assam, C Karnataka, D Maharashtra. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आसाम राज्यामध्ये सर्वात जास्त चहाचे उत्पादन होते. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे जनरल नॉलेज प्रश्न आणि उत्तरांचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.
आता म्हणायचं नाही बरं का.